Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
काही दिवसांपूर्वी आमदार संग्राम जगताप यांनी एक वक्तव्य केलं होतं की हिंदूंकडूनच हिंदूंनी खरेदी करावी. या वक्तव्यानंतर Ahilyanagar शहरातल्या बाजारपेठामध्ये व्यापारी वर्गांकडून प्रत्येक दुकानाच्या बाहेर भगवा असा झेंडा लावण्यात आलेला आहे. नेमकं या संपूर्ण प्रक्रियेनंतर Ahilyanagar शहरातील MIM पक्ष या घटनेकडे कशा प्रकारे पाहतो हे आपण आता जाणून घेणार आहोत. MIMचे डॉक्टर परवेज अश्रफी हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. डॉक्टर साहेब, काल घटना झाली, म्हणजे काही दिवसांपूर्वी आमदार संग्राम जगतापांनी वक्तव्य केलं होतं एका आक्रोश मोर्चामध्ये आणि त्याच घटनेनंतर काल Ahilyanagar शहरामध्ये बाजारपेठेमध्ये ठिकठिकाणी दुकानांच्या वर भगवे ध्वज लावण्यात आलेले आहेत. या संपूर्ण घटनेकडे MIM पक्ष कशा प्रकारे पाहतो?
असं आहे की पहिले ज्या आमदारांनी तो वक्तव्य केलं तर त्यांना तुम्ही प्रश्न विचारा, तर काय ते संविधानाच्या दायऱ्यामध्ये तो प्रश्न, त्यांनी जो वक्तव्य केलं तो संविधानाच्या दायऱ्यामध्ये आहेत का? एकीकडं म्हणायचं की संविधानाला मानतो, फुले शाहू आंबेडकरांना मानतो आणि दुसरीकडे असे वक्तव्य करायचं ज्याच्यामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल. ठीक आहे, त्यांनी वक्तव्य केलं. आता तुम्ही सांगितलंय की पूर्ण अहमदनगरच्या बाजारपेठेमध्ये भगवे झेंडे लावले, तर माझी व्यापाऱ्यांना कळकळीची विनंती आहे की ज्या प्रकारे तुम्ही झेंडे लावलेत त्या प्रकारे तिथे एक मोठा फ्लेक्स लावावा, त्याच्यावर लिहावा की फक्त हिंदूंना 70% डिस्काउंट देण्यात येईल. म्हणजे कमीत कमी आमचे हिंदू बांधवांचा जो सण आहे त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने सण साजरा करता येईल. कारण आपल्याला माहीत आहे का गरिबी वाढलेली आहे आणि लोकांकडं सण साजरा करायलाही पैसे नसतात. मग कमी व्यापाऱ्यांनी जर हा उपक्रम राबवला का झेंडेसोबत 70% डिस्काउंट दिला तर कुठं ना कुठं त्यांना गोरगरीब जनतेला आणि विशेषतः हिंदू बांधवांना त्याचा फायदा होईल. आणि जे आर्थिक नुकसान व्यापाऱ्यांचं होईल तर त्यांना विनंती आहे की त्या आर्थिक नुकसानाची भरपाई स्थानिक आमदाराकडून त्यांनी करावी. आणि ज्या लोकांनी झेंडे लावले नाहीत तर त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्या दुकानावर तिरंगे झेंडे लावावेत.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. आमदार संग्राम जगतापांनी हे वक्तव्य केलं, हे संविधानाला न मानणारं आहे किंवा संविधानामध्ये हे वक्तव्य न बसणारं आहे, परंतु सुरुवात ही मुस्लिम समुदायाकडून करण्यात आली. दिवसांपूर्वी असेच पत्रक व्हायरल करण्यात आले होते, म्हणजे आपल्या लोकांकडूनच आपली खरेदी करावी, याबाबत काय सांगा?
असे कोणतेही पत्रक मुस्लिम समाजाकडून व्हायरल झाले नाही. ते फक्त पत्र त्यांच्या हातात कसं आलं, म्हणजे असं पण प्रश्न समोर येतोय का त्यांनी त्यांचं पत्रक हिंदूंना कुठंतरी डायव्हर्ट करण्यासाठी तो पत्रक काढलाय काय? कारण आम्ही जेव्हा लोकांना सांगतो तर आम्ही लोकांना हे सांगतो की खरेदी जे आहे ते गोरगरीब जे व्यापारी आहेत त्यांच्याकडून खरेदी करा, जेणेकरून त्यांचा जो सण आहे तो चांगल्या पद्धतीने चालेल. श्रीमंत तर श्रीमंत होत चाललाय, पण जे गोरगरीब आहे ते व्याज काढून त्याच्यातून ते म्हणजे जेव्हा सण असतो, कोणताही असो, ईद असो, तुमचा दिवाळी असो, त्यावेळेस त्यांना जे माल भरायचा असतो तेव्हा ते व्याजाने पैसे घेतात आणि त्याच्याने तो माल भरतात आणि त्याच्यातून जे उत्पन्न होईल त्याच्याने त्यांचं घर चालतो आणि मग उरलेले जे पैसे आहेत ते व्याजासकट समोरच्याला देत असतात. तर मग आम्ही जेव्हा लोकांना सांगतो का खरेदी जे आहे ते गोरगरीब व्यापाऱ्याकडून करा आणि एकीकडे हे सांगतात का आम्ही असं सांगतो, असा कोणतंही पत्रक मुस्लिम समाजाकडून कधीच व्हायरल झालेला नाही आहे.
निश्चितच MIMचे डॉक्टर परवेज अश्रफी यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. या संपूर्ण घडामोडीवर त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आहे. Nagar News 24 साठी निलेश आगरकर, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.